लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात लोकशक्ती digital news चॅनल. ढगफुटी सदृश्य पावसाने थैमान घातल्यामुळे परंडा तालुक्यातील जनजीवन पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. परंडा तालुक्यातील वाहणाऱ्या नद्यांना महापूर आल्यामुळे तालुक्यातील अनेक गावे पुरात सापडले आहेत. यामुळे नागरिकांचे प्राण धोक्यात आले होते. शोध व बचाव कार्यासाठी लष्कराच्या तुकड्या दाखल झाल्या होत्या. एन डी आर एफ व स्थानिक प्रशासनाकडून शोध व बचाव कार्य सुरू करण्यात आले होते. पुरात अडकलेल्या नागरिकांना हेलिकॉप्टरच्या सहाय्याने सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. एन डी आर एफने बोटीच्या सहाय्याने रेस्क्यू ऑपरेशन करून अनेक नागरिकांचे प्राण वाचवले. गेल्या तीन दिवसात तब्बल तीनशे अठ्ठावीस नागरिकांना बचाव पथकाच्या साहाय्याने वाचविण्यात आले आहे. अनेकांची घरे पाण्यात गेल्यामुळे बेघर झालेले विस्थापित नागरिक मदतीच्या अपेक्षेत आहेत. बचाव कार्य संपल्यानंतर आमदार तानाजीराव सावंत यांच्या आदेशावरून युवा सेनेचे तालुका प्रमुख राहुल डोके यांच्या नियोजनाखाली तालुक्याच्या विविध भागात विस्थापितांच्या मदतीचे कार्य मोठ्या जोमाने सुरू आहे. भांडगाव या ठिकाणी सावंत यांच्या वतीने विस्थापितांना मदत पुरवली जात आहे.
टाका टाका तुम्ही. हो वर या.
तुम्ही वर या. तुम्ही काय करायला बोला बघा तुम्ही.
दहा किलो आहे, लय नाही.
एक दिली एक.
काय नाही, कोणी नाव नाही त्याच्यावर, सगळ्याला एक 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 एक. दमन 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 धरा त्यांना, घसरल पाय. दिसत्या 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 ते सगळे दिसत्या ती. ए दिसत्या दादा, ही ह्याच्यावर दिसत्यात.
सावंत साहेबांनी नदी उकरून दिली तरी पाणीच आलं, काय करावं त्याला? त्यांनी उकरून दिली की नदी. हे गपशी बापू,
पाणी आलं मग पाणी कुठे लावायचं बरं बाळता त्या?
आता वरूनच पाण्याला आपण काय करा?
पाऊस बी लागतोय तुम्हाला, पाणी बी पाहिजे. पाणी नसलं की पुन्हा पाणी नाही म्हणता. आता अतिवृष्टीला कसं असतंय रे बाबा. हा ओके.